नमस्कार, आता आपण भालगाव इथे आलेलो आहोत आणि आता भालगाव येथील मतदाता मतदार यांची संवाद साधणार असून जिल्हा परिषद सर्कल ताड हदगाव इथं आहे. ताड हदगाव सर्कल हे सर्वसाधारण पुरुषासाठी आहे, तर गण हा ताड हदगाव आहे आणि दुसरा गण हा सोनपिंपळगाव आहे. तर चला तर आता आपण जाऊया आणि लोकांशी संवाद साधूया. नमस्कार, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद सर्कल हा सर्वसाधारण पुरुषासाठी आहे, तुम्ही काय सांगाल? मत आमचा हे सदर आहे की बोल मतदाता बोल, बोल मतदार बोल, तुम्ही काय तुमचा कल काय सांगणार?
आमचा कल काय आता जे उमेदवार योग्य आहे.
हा नाही, उमेदवार आहे पण कारण कसं काय महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, त्यानंतर तिसरी आघाडी आहे, अपक्ष आहे व याच्यानंतर जर युती आघाडी जर नाही झाली तर स्वतंत्र जो तो लढणार आहे, तर तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
स्वातंत्र्य लढणार.
अं?
स्वातंत्र्य.
का युती महाआघाडीला का नाही?
काय शेतकऱ्यासाठी काय केलं जाईल?
काहीच केलं नाही का? दोघांनी काहीच केलं नाही का?
तिघांनी काय नाही केलं.
अं? आणि का तिघांनी काही केलं नाही का?
तिघांनी काय नाही केलं. तिघांनी नाही केलं.
बरं, मग मला एक सांगा, मागचं जे समजा तुमचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्याचा कार्यकाळात काय विकास झाला तुमचा भालगावचा?
भालगाव काहीच नाही केला.
त्याच्या अगोदरच्या तुमचा भालगावच्या त्याच्या अगोदरच्या यांनी काय केलं?
त्याच्या आधी बी काही नाही केला. कोणीच काही नाही केला.
कोणीच काही नाही केलं का?
एकही जिल्हा परिषद नाही केला.
असं आहे का? मग आता सध्या मतदान कोणाला करणार आहे का नोटाला मारणार आहे?
नोटा.
नोटा मारणार आहे का?
जर असला दुसरा योग्य तर करू.
अच्छा, नक्की?
नक्की.
ओके, धन्यवाद. तुझं मतदान, तू 9 मतदार आहेस, 9 मतदार असल्याच्या नंतर सर्वसाधारण पुरुषासाठी ही जागा जिल्हा परिषदची जागा आहे, तर तुझं मतदान महायुतीला आहे का महाविकास आघाडीला आहे का अपक्षाला आहे का अजून कोणाला आहे? कारण सध्या जे तो ग्रामीण भागात जिल्हा परिषद सर्कल सध्या हिंडतोय आणि भेट घेतोय, तुझं मतदान कोणाला असणार आहे?
अपक्षाला.
हं?
अपक्ष.
अपक्षाला का रे? कशामुळं? चला चला जाऊ दे.
काम नाही केलं म्हणून.
हं?
काम नाही केलं म्हणून.
चला, तरुण मित्र सांगतोय की जे सत्ताधारी असतील की विरोधक असतील यांनी काम कोणत्याच प्रकारचं काम नाही झालं, गावाचा विकास नाही झाला, गावाला निधी नाही आला, त्यामुळे तो अपक्षाला मतदान करणार आहे. पण हे तितकंच खरं की अपक्ष तितका स्ट्रॉंग असला पाहिजे. चला तर आता आपण दुसरीकडे जाऊ. तुम्ही काय सांगाल?
राम राम.
तुम्ही काय सांगाल?
काय आमच्या भालगावात काय विकास झालेला नाही, काहीच नाही, कोणीच नाही केला, काहीच नाही केला, त्यांना नाही, त्यांना नाही.
काय मागच्या लोकांनी काही केलं नाही काय? त्याच्या मागच्या ना, त्याच्या मागच्या ना, मग आता पुढच्याकडून काय अपेक्षा?
पुढचं काम जर केलं तर योग्य उमेदवार असला देऊ मतदान उमेदवार.
मग कोणाला मतदान करणार तुम्ही? महाविकास आघाडी, महायुती, तिसरी आघाडी का अजून दुसरा अपक्ष?
अपक्ष.
हं?
अपक्ष.
कोण आहे अपक्ष?
चांगला उमेदवार नाही वाटत अपेक्षित तर नोटाला मारू.
असं आहे का? असं आहे का? बर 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 बर. दादा म्हणते अपक्षाला वोटिंग करू, जनरल कल आहे. चला तर बॉक्स बघूया. नाही तर घे ना, घे बॉक्स सगळे घे. हा. तुम्ही काय म्हणतो मतदान काय म्हणतंय? जिल्हा परिषदचं मतदान काय म्हणतंय?
काय नाही, आम्हाला अनुदान दिलं नाही.
अनुदान दिलं नाही?
नाही ना.
कोणी दिलं नाही अनुदान?
आज सरकारनं दिलं नाही ना.
असं का? अतिवृष्टी नाही आली आणि परत
नुसतं देव देव म्हणतात, दिलं नाही अजून.
मग तुमचं मतदान कोणाला राहणार?
आमचं मतदान जरांगे पाटलाला.
जरांगे पाटलाला का?
हो.
पण जरांगे पाटील उभे आहेत का?
त्याच्या कमिटीला देऊ.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जरांगे पाटलांनी जर सांगितलं की बाबा अमुक अमुक उमेदवाराला मतदान द्या, तर तुम्ही त्याला मतदान.
आम्हाला आरक्षण दिलं त्यांनी मराठीला.
असं आहे का?
हा, त्याच्यामुळे आम्ही त्याला त्याच्या पाठीमागे आहे आम्ही.
अच्छा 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 जरांगे आरक्षण दिलं म्हणून जरांगे पाटील जे उमेदवाराचं नाव सुचवते त्याला देऊ, असं दादाचं म्हणणं आहे.
हा.
काय हरकत नाही दादा. काय हा. तुम्ही काय सांगणार?
आता काहीच दिलं नाही, काय मतदान करा, मतदानच करायचं नाही आम्हाला तर.
मतदान करायचं नाही? अरे नोटाला तर करतात ना कमीत कमी.
हा हा, जायचंच नाही कशाला, त्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहे आम्ही.
तुम्ही एकटे टाकणार का अख्खं गाव टाकणार?
आमचं गाव टाकणार अख्खं. एक रुपया नुकसान भरपाई त्यात एक रुपया आला नाही, विमा आला नाही, काहीच आलं नाही, कशाला मतदान जायचं?
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं का तुम्ही महायुतीच्या विरोधात आहात?
नाही नाही, आम्ही सगळ्याच्याच विरोधात आहेत.
सगळ्याच्याच विरोधात आहे का?
हो हो.
अं? वा वा, तुम्ही शेतकरी आहेत का?
हा, मग काय, हे काय फाटकी कपडे बघा ना तुम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, हे आहेत, हे शेतकरी आहेत. यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळ्याच्याच विरोधात आहे आणि आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. चला पाहू काय पुढे बाकीचे अजून काय होते. यंदा कोणाला, औंधा कोणाला मतदान आहे?
काहीच नाही, मतदान नाही, फतदान नाही, मला काय
खाऊन खाऊन कशामुळे नाही, कशामुळे नाही? कारण सध्या ऐकून घ्या, मागच्या वेळेस तुम्ही
मतदानाची काय गरज राहते मला?
कस काय बाबा, अरे ते लोकशाहीचा अधिकार आहे आपला,
अधिकार आहे पण मला गरज नाही त्याची.
गरज नाही.
हा,
मग मतदान करणार का नाही करणार?
करू असू ना करू, आमच्या जीवाला माहित.
बाबानी बाबाचा पूर्ण अनुभव पणाला लावला, बाबा बोलले, पण बाबा जरा थोडीशी बाबाने आपली फिरकी घेतली. बाबा 100% मतदान करणार आहे, काय हरकत नाही. चला तर आपण अजून दुसरीकडे जाऊया. भाऊ,
काय सांगत आहे?
सध्या मागच्या वेळेस तुमचा भाजपचा प्रतिनिधी होता, आता सध्या युती महायुती, युती महायुती तिसरी आघाडी आणि याच्यानंतर आहे. तर तुम्हाला समजा महामारीच्या काळात कोणी मतदान केलंय का? त्यानंतर तुमचं अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल, पावसाळी म्हणजे अतिवृष्टी अनुदान असेल, ते अनुदान आलं का? त्या संदर्भात तुम्ही मतदान कोणाला करणार जिल्हा परिषदला?
मला कोणचंच काही नाही आलं अजून.
हा,
काय आलं नाही, काही भेटलं नाही, त्याच्यामुळे आम्ही ठरवून करू ज्याला करायचं त्याला मतदान.
असं आहे का? ठरवून करून नेमकं कोणाला करणार? आमचा सदरच आहे की बोल मतदाता बोल, बोल मतदार बोल, म्हणून आम्ही तुम्हाला तेच विचारणार डायरेक्ट तुमचा कल कोणाकडे किंवा तुम्ही कोणाला मतदान करणार?
आता जे आम्ही करणार आता जे आम्हाला अनुदान हे ते देईन काय मला त्याला करू.
त्याने सांगितलेलं जे आमचं हित पाहिन त्याला आम्ही त्याचं हित पाहू, बस खलास, बरोबर ना?
हा बरोबर.
काय सांगाल भाऊ?
बोला ना.
नाही, तू मतदानाचा कल तुमचा काय सांगता की सध्या युती महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष असे लोक एकंदरीत निवडणूक लढणार आहे आणि ताड हदगाव जिल्हा परिषद सर्कल हे सर्वसाधारण पुरुषासाठी आहे. तुम्ही मागचे उमेदवार असतात त्यांना संधी देणार का नवीन आता उपवनला संधी देणार का अजून अपक्षाला संधी देणार? नेमकं तुम्ही मतदार म्हणून किंवा मतदाता म्हणून कोणाला मतदान करणार?
जो पक्ष
हा,
सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावल त्याच पक्षाला आम्ही निवडून देऊ. कारण आतापर्यंत हे जे भाजप सरकार आहे, ह्या सरकारनं नुसत्या भूलथापाशिवाय शेतकऱ्याला काहीच दिलेलं नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात जे सरकार किंवा जो पक्ष शेतकऱ्याला, सर्वसामान्य नोकरदार, नवीन रोजगार ज्यांना पाहिजे ते हे यांचं हित जोपासण्याचं काम जो पक्ष करल त्याच पक्षाला आम्ही निवडून देऊ.
थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या पक्षाचा प्रतिनिधी असेल, जो आमचं म्हणणं ऐकल, सर्वांना सामावून घेईल, सर्वांचं हित पाहिल, अशाच यांना आम्ही निवडून देऊ, म्हणजे आम्ही विचारपूर्वक मतदान करू असं दादांनी सांगितलं. धन्यवाद.
Okay okay.
इकडे पहा.
जो शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे आणि जो सर्वसामान्य रोजगार हे गोरगरीब लोक आहे याचा जो विचार करेन तो अपक्ष असो नाही तर कोणत्या पक्षाचा असो त्याला आम्ही निवडून देणार.
बरं, मला एक सांगा, मागच्या प्रतिनिधीच्या काळात काही तुमचं काम झालंय का? जे मागचे ज्यावेळेस काही होते भाजपच्या त्यांच्याकडून काय
ह्या भाजपमध्ये आमचं काहीच नाही झालं, काहीच नाही झालं.
काही झालं नाही? काहीच नाही.
काँग्रेसच्या काळात ओके झालं.
ओके झालं.
हा, अरे शिवसेना काळात ओके झालं, ओके झालं.
शिवसेनेच्या काळात ओके झालं का?
2 लाखाची माफी मिळेल मला.
क्या बात है, बाबाने सांगितले 2 लाखाची माफी मिळाली बाबाला. शिवसेनेच्या काळात ओके झालं, काँग्रेसच्या काळात ओके झालं.
आणि फडणवीसना निकष लावले, 1.5 लाखाची माफी निघली. मोटरसायकल घरी असली तुला माफी नाही, चारचाकी असली तुला माफी नाही. हे फडणवीस भाजप नाही.
थोडक्यात त्यांनी सांगितलं कसं की भाजपचं सरकार आहे, यांनी निकष लावल्यामुळे दादांचं म्हणणं आहे की त्यांनी निकष लावायला नको. तर शेतकरी आहे दादा, किती शेती आहे तुम्हाला?
मला 3.5 एकर शेतकरी, मी 10 एकरवाला बात करून देत नाही.
क्या बात आहे, दादाने दादाचं मत क्लिअर सांगितलेलं आहे. चला बाकीचं जाऊया आता काय. धन्यवाद दादा.
काहीच नाही. ह्या सरकारनं काय केलंय, नुसते आश्वासन दिले, कर्जमाफी देऊ, आजपर्यंत कर्जमाफी नाही.
हा, अच्छा अच्छा अच्छा
दिवाळी अगोदर तुम्हाला दुष्काळाचा अनुदान देऊ, ते पण नाही आणखीन आजपर्यंत शेतकऱ्याच्या पस्तर पोहोचलं नाही.
अच्छा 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 अच्छा
आणि हे लाडक्या बहिणी जी आहेत याच्यातले बी त्यांनी अर्ध्याच्या पुढे बंद केलं बीजेपी सरकारनं.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे आता बघू आता काय जे नाही ते.
आणि म्हणजे मग तुम्हाला आमचं म्हणणंच ते आहे ना की तुमचं मतदान हे महायुतीला राहील, महाविकास आघाडीला राहील, अपक्षाला राहील का तिसऱ्या आघाडीला राहील का अजून कोणाला राहील?
नाही,
आम्ही तेच सांगतो, जे तुम्ही सांगता ना आम्ही तेच दाखवू.
तिसऱ्या आघाडीच राहणार यावेळेस. कारण हे नुसते आश्वासन दिले,
आश्वासन म्हणजे भूलथाप आहे बा, असं तुमचं म्हणणं, असं तुमचा आरोप आहे, आमचं नाही तुमचं म्हणणं आहे.
भूल थापा त्याला, भूल थापा त्याला, बिलकुल भूल थापा. हो, आमचंच म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
बरं, मला एक सांगा, महामारीचा काळ असेल, कोविड काळात काही मदत झाली का?
हा, उद्धव ठाकरेंनी त्यांनी मदत केली भरपूर.
अच्छा.
3.5 महिन्यात निवडून आल्याच्या नंतर त्याचं इलेक्शन झालं, 3.5 महिन्यात त्यांनी कर्जमाफी शेतकऱ्याची केली.
हा हा अच्छा
हे आता 1.5 वर्षाच्या पूर्वी झाले, नुसते करू करू आजपर्यंत यांनी केलेलं नाही.
अच्छा.
एकंदरीत यायला म्हणायचं हे नुसते करू करू मध्ये पण केलेलं नाही असं यांचं म्हणणं नाही. त्यामुळे यांचा कल जरा तिसऱ्या आघाडीकडे दिसतो, त्यांनी स्पष्ट सांगितलं. चला दादा, धन्यवाद. बाकी अजून कोणी कोण?
कशाचा, कशाविषयी?
निवड जिल्हा परिषद सर्कल हे सर्वसाधारण पुरुषासाठी आहे. त्यासाठी मागचे उमेदवार गंगासागर पिंगळे होत्या. त्यानंतर तुम्ही त्यांना संधी देणार की नवीनला संधी देणार का तुम्ही तुमच्या अपक्षाला मदत करणार का महाविकास आघाडीला मदत? तुमचं मतदान कोणाला राहील किंवा मतदाता म्हणून तुमची भावना काय?
आमची भावना अशी आहे की जे आमचे काम करीन शेतकऱ्याचे त्यासाठी करू आम्ही.
मग मागच्या काळात काही कामं झालेत का?
मागच्या का झाले थोडेफार, पण काही व्हायचे होते पण ते पण नाही झाले.
कोणी केले आणि कोणी नाही केले?
आता जे सत्तेत होते त्यांनी नाही केले ना.
केले नाही.
हा, जे विरोधक होते त्यांनी केले आमचे काम.
अच्छा, मग जरा थोडस स्पष्ट सांगा ना काय केलं, म्हणजे आम्हाला कळत नाही, लोकांना कळलं पाहिजे.
काय म्हणजे हेच शेतकऱ्यासाठी आता अनुदानाचे किती दिवस झाले टाकतो टाकतो करून अजून नाही टाकलं.
अच्छा अच्छा
दिवाळीच्या अगोदरच आश्वासन दिलं होतं, नाही टाकले अजून.
अच्छा अच्छा अच्छा.
असं आहे ना.
मग तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
बघू ना आता, बघू आमच्या हिशोबाने आता.
भाऊनी सांगितले भाऊ हुशार आहेत, भाऊच्या हातात कुऱ्हाड आहे, म्हणजे भाऊ वावराकडे चालले, पण भाऊ काय सांगते बघू करू, म्हणजे हुशार आहे, ऐन टायमाला ते बरोबर बटन दाबणार आहे.
हो.
धन्यवाद.
का या ताड हदगाव सर्कल मध्ये जे जिल्हा परिषद सदस्याची जी जागा आहे अधिकृत, ती सर्वसाधारण जागा आहे. त्यामुळं ज्या उमेदवाराचा अधिकार आहे त्या उमेदवाराला मान्य करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि ज्यांचा त्यांचा तो सिद्ध हक्क आहे. जसं आपल्या बदनापूर मतदारसंघामध्ये SC समाजाला SC ची जी जागा आहे याची आपलं आमदार साहेबाची, तर 20 वर्ष झाले तर त्या आमदार साहेबाला स्वीकारतात सगळे. तसं ही जिल्हा परिषद ची जी जागा आहे ती सर्वसाधारणला आहे. सर्वसाधारण उमेदवार जो असेल त्याला आम्ही सर्वसाधारण लोक स्वीकारण्याचा प्रयत्न करू.
मला तेच सांगा ना, आम्ही तेच म्हणतो जागा सर्वसाधारण आहे, मग तुम्ही आणि सध्या जिल्हा परिषदचं आरक्षण हे OBC साठी झालेलं आहे, मग त्या अनुषंगाने तुम्ही कसं पाहता?
जिल्हा परिषदचं जे आहे, जे उमेदवार आहे, जर गेल्या वेळेस जे उमेदवार उभा होते त्यांच्या त्यांनी जे काही आमचे काम वगैरे शेतकऱ्याचे याचे त्याचे काही काम इतके काही झालेले नाही आहेत. आणि बीजेपी सरकारला ह्या सर्कलमध्ये तरी बीजेपी सरकारला स्वीकारण्यासाठी लोकांची मानसिकता सध्या तर नाहीये.
तर तुमचा कल कोणाकडे राहील?
बीजेपी सरकार सोडून कुठलाही व्यक्ती असेल त्याच्याकडे कल राहील आमचा आणि जास्तीत जास्त आमचा कल हे आमचे माननीय मनोज जरांगे पाटील यांचा अंदाज घेऊन आम्ही ठरवू, ते काय सांगतील तसं आम्ही करणार आहोत.
थोडक्यात हे मनोज जरांगे पाटील समर्थक दिसतात आणि त्यांनी सगळं सांगत सांगत सांगितलं, शेवटचा हातचा ठरवून टाकला, जे आमचं दैवत सांगत त्या दैवताच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू असं त्यांनी सांगितलं. धन्यवाद दादा. जिल्हा परिषद सर्कल हे सर्वसाधारण पुरुषासाठी आहे, तर तुम्ही तुमचा कल किंवा तुमचं मतदान हे कोणाला राहील? मागच्याला संधी द्याल, पुढच्याला देणार, अपक्षाला देणार, महायुतीला देणार का महाविकास आघाडीला देणार, का तुम्ही स्वतः प्रतिनिधी म्हणून राहणार?
नाही,
हं?
ज्यांना गेल्या वेळेस तिकीट होतं आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले त्यांनाच या वेळेस तिकीट दिलं जाईल. ते भरघोस मताने निवडून येतील यात शंकाच नाही.
तुमचा कल कोणाकडे राहील?
भाजप.
भाजपकडेच हं?
हो. हो, 100%.
100%. भाजप कशामुळे? कारण भाजपच्या काळात तर दुष्काळी अनुदान आलेलं नाही, परत अतिवृष्टी अनुदान आलेलं नाही, तरी ते शेतकऱ्याचे हित घेत नाही. आताच असं काहीच मतदार म्हणून मग तरी पण तुम्ही भाजपला मतदान का?
त्यांनी खूप मोठे निर्णय घेतले ना.
अच्छा, चांगले निर्णय घेतले.
चांगले निर्णय घेतलेलेच आहे ना.
अच्छा, तुमच्या मागच्या प्रतिनिधीच्या काळात काहीच का तुमच्या भागात कामं झाले का?
हो, बरेच असे काही गाव कामं झालेले.
झालेले आहेत?
हो.
झालेले. म्हणजे तुमचं मतदान भाजपला.
येस.
धन्यवाद.
प्रश्न विचारा ना तुम्ही आधी.
आता त्याला माहिती आहे, तुमचा जिल्हा परिषद सर्कल हे ताड हदगाव आहे. ताड हदगाव मधून सर्वसाधारण पुरुष आहे, तर तुम्ही मागच्याला संधी देणार का सर्वसाधारणला संधी देणार, महायुतीला संधी देणार, अपेक्षाला देणार का महाविकास आघाडीला देणार, का तुमचं मतदान नेमकं कोणाला राहणार?
आमचं मतदान पाटील सांगतील तसं करणार आहे.
हं?
जरांगे पाटील.
जरा हे पाटील.
जरांगे पाटील.
हो.
हे जरांगे पाटील समर्थक दिसतात. यांनी सांगितलेलं आहे की मतदाता रे मतदाता कसं रे कसं, तर ते म्हणजे जरांगे पाटील सांगते तसं. धन्यवाद.
राम राम.
चालू केलं का? नाना, तुमचा ताड हदगाव सर्कल मध्ये तुम्ही मतदार म्हणून कोणाला मतदान करणार?
हा.
महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, मागचा उमेदवार किंवा पुढचा अपक्ष किंवा अजून कोणाची जिती नाही झाली तर नेमकं कोणाला मतदान करणार?
जे पटन त्याला करू.
पटन त्याला म्हणजे मतदान तर करणार ना?
मतदान करू जे पटन त्याला.
हं? पटन त्याला. अरे पण कोणाला?
ते कोण नाव कसं सांगतो ना त्याला भांडण.
अरे नाही, आम्ही भांडण नाही कला, तुमचा कल जे कर तुम्हाला तुम्हाला मागच्या वेळेस साथ कोणी केली किंवा याच्या अगोदरचे काम झाले असेल, कोविड काळात काम झालं असेल, शेतकरी म्हणून मदत झाली असेल, त्यानंतर अजून दुष्काळी काही अनुदान आलं असेल, त्यानंतर काही बाकीच्या तुमच्या गावाचा काही विकास झाला असेल, असे कोणीतरी असेल ना?
उद्धव ठाकरे विकास केलेला आहे.
हं?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे म्हणजे तुमचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने. हे दादा होते, दादांचं नाना इथे, नानांचं म्हणणं आहे की आपला जो कल आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने. एकंदरीत ते उद्धव ठाकरे म्हणल्याच्या नंतर ते महाविकास आघाडी. राम राम.
सध्या जिल्हा परिषद सर्कल सर्वसाधारणसाठी पुरुषासाठी सुटलेला आहे. तुम्ही मतदार किंवा मतदाता म्हणून तुमचा कल हा महाविकास आघाडी, महायुती, सर्व तिसरी आघाडी, अपक्ष, कोणाकडे तुम्ही मतदान कोणाला करणार?
विकास करीन त्याला करणार आहे मतदान.
याच्या अगोदर कोणी विकास केला?
कोणीच नाही.
कोणीच केला नाही का मग?
जे विकास करीन ते. आता आमच्या गावाला हे नाही, ते स्मशानभूमी नाही. जे आता बांधून देईन त्याला आम्ही मतदान करणार, कोणी असो पक्षाचं पाणी.
असं आहे का? पक्ष पाहणार नाही?
नाही.
हं? असं आहे का?
कोणी बी असलं तर जे स्मशानभूमी नाही आमच्या गावात.
अच्छा.
माणसाचं किती परेशानी जाळायची आमची.
अच्छा.
हा, त्याला आम्ही मतदान करू जरी बांधून दिली कोणी.
ज्याला शेत नाही त्याने कोण जायचं?
एकंदरीत यांचं म्हणणं आलं की कसं की जो स्मशानभूमीसाठी मदत करेल, स्मशानभूमी बांधून देईल, त्याला आम्ही मतदान करू, मग तो कोणत्या का पक्षाचा असे ना, असं एकंदरीत सांगितलेलं आहे. शेवटी जो देईल त्याला आम्ही करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. असं
बोलू नका.
थोडस एक दादा, तुम्ही काय सांगाल?
मतदान सध्या तरी जे सत्ताधारी लोक आहेत यांच्याकडून कोणाच्याच अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत.
अच्छा.
शेतकऱ्याच्या नाहीत आणि सर्वसामान्याच्या पण नाहीत.
अच्छा. अच्छा.
महागाई कुठं कमी नाही.
अच्छा.
शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. कर्जमाफी नाही. त्याच्यामुळे शेतकरी एकंदरीत अडचणीत आलेला आहे. अतिवृष्टीचं अनुदान नाही. त्याच्यामुळे सत्तेच्या विरोधामध्ये मतदान करणार लोक.
सत्तेच्या विरोधात मतदान करा, मग कोणाला? महाविकास आघाडीला करणार, तिसरी आघाडी करणार का अपक्षाला संधी देणार?
सध्या आमचं जे दैवत आहे, संघर्ष योद्धा जरांगे पाटील, हे जे ठरवतील समजा की आपल्याला नेमकं मतदान कोणाला करायचे, ते जातीचं नेतृत्व तर करतातच, पण सर्वसामान्याचं नेतृत्व करतात.
हा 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 अच्छा. अच्छा. हा ना, शेतकऱ्याचं नेतृत्व करायला लागलेत परत ते.
याच्या अगोदर तुम्ही बघितलं,
आता काल परवा ते नागपूरला गेले होते बच्चू कडू साठी.
मग शेतकऱ्याचं जे नेतृत्व करतात ना, तर शेतकऱ्याचं नेतृत्व करणारे लोक मॅनेज व्हायला लागलेत आजकाल.
अच्छा.
त्याच्यामुळं न न मॅनेज होणारं एकच व्यक्तिमत्व सध्या महाराष्ट्रामध्ये, निस्वार्थ, स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्याग करून समजा जे समाजासाठी लढतोय, नुसतं मराठा समाज नाही, पुन्हा तो वंजारी समाज असो, धनगर समाज असो, टोटल समाज आले. ह्या समाजाचे जे काही मूळ प्रश्न आहेत, मूळ गाभ आहे, त्या प्रश्नाची हात म्हणजे त्या प्रश्नाला उत्तर आणि त्याच्यासाठी संघर्ष करण्याची तयारी फक्त एकमेव माणसात संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटला ते. आणि वेळोवेळी तुम्ही बघितलं असेल चॅनलवर बी, मग ते ज्ञानेश्वरी मुंडेचं प्रकरण असो, चौंडीला जीव दिलेला धनगर आरक्षणाला पाठिंबा असो, नुसतं मराठा समाजासाठी काम नाही. मग तो मुस्लिम समाज असो,
थोडक्यात यांचं म्हणणं आहे की जरांगे पाटील जे सांगतील ते सगळ्यांना समान न्याय देणार आहे, एकनिष्ठ आहे आणि सर्वांशी दिलेल्या शब्दाला जागणार आहे आणि काम जसं बोलतात तसं काम करून घेतात. त्यामुळे ते जसे आदेश दिसेल त्याप्रमाणे आम्ही मतदान करू असं यांनी सांगितलं. धन्यवाद. मतदान कोणाला राहील?
भाजपला.
भाजपला.
मोदी आले पाहिजे परत 2029ला.
अं? असं आहे का? 2001 चालू आहे ना?
चालू आहे, बंद आहे.
चालू मध्ये करतो आम्ही, असं बंद बंद चालू करत नाही. तुमचं मतदान कोणाला राहणार? भाजपलाच राहणार आहे का?
हो.
भाजपला कशामुळं?
म्हणजे लवकर देश विकला गेला पाहिजे ना.
अच्छा, म्हणजे तुम्ही उपरात्मक बोलताय का काय बोलताय म्हणजे?
नाही ना, 2014 पासून पुढे परिस्थिती पाहा ना तुम्ही कशी आहे.
हं? खरं आहे का? हं? नाही, आम्हाला काही कळत नाही, आम्ही तुम्हाला विचारतो ना म्हणून.
तुम्ही मतदारच असताना.
आणि आम्ही आमचं मतदान आता होईल तेव्हा होईल.
हा
आता सध्या आम्ही जिल्हा परिषद सर्कलला आलेलो आहे ना, हं?
हा.
त्यामुळे तुमचं मतदान आता नेमकं कोणाला? तिसरी आघाडी, महाविकास आघाडी, महायुती, अपक्ष का अजून कोणाला? का तुम्ही स्वतः उमेदवार राहणार?
आता आम्ही मतदान करायला लागलो त्या याला कशाला उमेदवाराला, पण ते चाललंय कुठे हे कळालं ना.
हं. असं आहे का? वा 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 वा. हे म्हणजे आम्ही मतदान करतो पण चाललं कुठं हेच कळना.
बरोबर आहे का?
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्ही काय सांगणार दादा मतदानाबद्दल, जिल्हा परिषद सर्कलसाठी?
कशाबद्दल? आता माणसंच मला माहित नाही कोण उभा आहे.
आता मग तुम्ही सांगा ना, महाविकास आघाडी, महायुती, तिसरी आघाडी, मागचा उमेदवार, पुढचं सर्वसाधारण अपक्ष किंवा अजून तुम्ही स्वतः कोण, जे कोण तुम्हाला वाटतं किंवा मागच्या वेळेस तुमचं काम झालं का, कोरोना काळात तुम्हाला कोणी मदत केली, तुम्हाला शेतकरी अनुदान भेटलं का?
भाजप सोडून, भाजप सोडून बोला, भाजप सोडून.
अं? भाजप सोडून बोला. आणि मग कोणाला करणार हे तर सांगा. आमचं म्हणणंच ते ना.
मग ते टायमाला ठरण ना आता टायमाला.
अं? आणि मग आम्ही तेच विचारतो ना तुम्हाला की मग महाविकास आघाडी आहे का तिसरी आघाडी आहे का अपक्ष आहे?
एखादा अपक्ष असला तरी चालतो आपल्याला, भाजप सोडून.
असं आहे का? फक्त दमदार पाहिजे.
हा, कामाचा माणूस.
वा. हा. माणूस कामाचा पाहिजे, मग ते अपक्ष असला तरी चालतो. दादांनी सांगितलं. धन्यवाद. तुम्ही माजी सरपंच आहात. सध्या जिल्हा परिषदची निवडणूक ही सर्वसाधारण पुरुषासाठी आहे. तुमचं मतदान हे महाविकास आघाडीला राहील, महायुतीला राहील, अपक्षाला राहील का तिसऱ्या आघाडीला राहील? कोणाला मतदान करणार तुम्ही?
आता ते सांगते ते करू सांगू हो.
कोण सांगते?
आता काय ते तुम्ही आम्ही नाही ना चालेत ना तुम्ही आज.
हं? असं आहे, असं आहे की नाही? पण तुमचं मतदान कोणाला राहणार आहे आई?
हा, पहिले सूट कोण म्हणीन त्याच.
मतदान कोणाला राहणार आहे? असं आहे का? आईनं सांगितलं, आईनं कसे, आईनं फिरकी घेतली, आई सांगत नाही पण आई 100% मध्ये मतदान करू. धन्यवाद. हं? हं? जिल्हा परिषद ताड हदगाव सर्कल हे सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी तुमचं मतदान हे महाविकास आघाडी, महायुती, तिसरी आघाडी कोणाला राहील किंवा मागच्या उमेदवाराला राहील का कोणाला राहील ते बोलायचं आहे.
आम्ही सत्तेतले नाही घेणार, आघाडीतले बी नाही, महायुतीतले नाही, अपक्ष घेणार.
अपक्ष घेणार असं आहे का?
अपक्ष घेणार. हा, अपक्ष आमच्या बाप्पासाहेब गोरडे येणार आहे आणि त्याला आम्ही पाठिंबा देणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
असं
तुम्ही बाप्पा साहेबाला, बाप्पा साहेबच का घेणार?
बरावा, चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा.
अच्छा.
कामाचा माणूस आहे.
अच्छा.
गोरगरिबाचे प्रश्न सोडणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे त्याला घेण्यात फायदा आहे जनतेचा बी.
अच्छा. अच्छा.
मोठा लोक ऐकते त्याचं.
अच्छा.
कुठे गेलं काम होते.
अच्छा.
त्याच्यामुळे चांगलं माणूस.
यांनी सांगितलेलं आहे ना महायुती ना महाविकास आघाडी ना तिसरी आघाडी, अपक्ष व दमदार वजनदार आणि दमदार अपक्ष उमेदवार असलेल्या बाप्पासाहेब गोरडे पाटलांना ते करणार, कारण बाप्पासाहेब गोरडे पाटील सर्वांच्या कामाला येणारा माणूस आहे, चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद दादा. सांगाल तुम्ही?
जय हरी. मी काकासाहेब विश्वनाथराव मुळे, भालगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. या सरकारने शेतकऱ्याच्या विशेष विशेष म्हणजे शेतकऱ्याला काही सहकार्य केलेलं नाही. अनुदानच्या संदर्भात नाही, जसं पाहिजे तसं अनुदान सुद्धा मिळालं नाही. आणि यापुढं मला तरी वाटत नाही की चालू सरकारला लोक निवडून देतील अशी मला शक्यता वाटत नाही. मी सध्या सर्कलमध्ये फिरतोय आणि सर्कलचा बराच मला अनुभव असल्यामुळं मला तरी वाटत नाही चालू सरकार निवडून येईन जिल्हा परिषदला किंवा पंचायत समितीला. आणि पदवीधर मतदारसंघातल्या सुद्धा मी पदवीधरांची सध्या नोंदणी चालू असल्यामुळं नोंदणी करत आहे. त्याकरता मी फिरत असताना मला तसा सारांश लक्षात येत आहे, म्हणून मी आज भालगाव, तालुका अंबड येथे मंदिरासमोर आपणास सांगत आहे. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे, मी पूर्ण परिसरात हिंडतोय, मी लोकांचा कल जाणून घेतलेला आहे आणि त्यांचं मतदान हे सत्ताधाऱ्याच्या विरोधात आहे. धन्यवाद दादा. राम राम.
राम राम.
काय म्हणते जिल्हा परिषदची हवा, कोणाला मतदान करणार?
जिल्हा परिषदचे काय असा चांगला उमेदवार असेल त्याला करू आम्ही मतदान.
आणि मग कोणाला, महायुतीला करणार, महाविकास आघाडीला करणार, तिसऱ्या आघाडीला करणार, अपक्षाला करणार का जुन्याला संधी देणार का अजून नवं काही पाहणार?
आता
नेमकं तुमचं मतदान कोणाकडे?
आमचं मतदान तर आम्ही पहिले आता भाजपलाच दिलेलं आहे.
अच्छा.
हा, पण आता आम्हाला जीव समजा कोणत्या का पक्षाचा होत नाही, आम्हाला जीव योग्य नेता समजा काम करणारा, काही चांगल्या जिद्दीचा असन, तडफदार, अशा याला आम्ही मतदान करू.
अच्छा.
हा.
मग कोणाला नेमकं मतदान कोणाला का
नेमकं आता उमेदवारच कोणचे उभा राहतील हे त्याच्यानंतरचा विषय आहे ना ते.
आता मग कोणी, मग बरोबर आहे, मग तुम्ही महायुतीला करणार, महाविकास आघाडीला करणार, नेमकं कोणाला?
नाही नाही, कोणते आमचं ती युती कोणची असो त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही आमचा. आमचा प्रश्न आहे की आम्हाला नेता समजा चांगला पाहिजे.
थोडक्यात त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला नेता चांगला पाहिजे, दमदार पाहिजे, कामाचा पाहिजे, मग तो अपक्ष असो, युतीचा असो का महाविकास आघाडीचा असो, आणि जनतेची काळजी पाहिजे.
हा, कामाचा पाहिजे. हा, त्याला जनतेची काळजी पाहिजे. हा, हे मेन आहे.
धन्यवाद. हे मेन आहे. धन्यवाद.
कशाबद्दल?
जिल्हा परिषद सर्कलच्या संदर्भातच.
हा, तुम्ही विचारा ना,
आणि अहो, तर ते पहिलेच विचारलं, ते तेच ते तीन तीन वेळा वेळ जास्त जातो, म्हणून डायरेक्ट तुमचं मतदान आहे सांगा.
आता ह्यावेळेस काय झालंय, जिल्हा परिषद जागा ओपनला सुटलेली. तर ओपनला सुटल्यामुळं मराठा समाजाच्याच उमेदवाराला तिकीट देण्यात यावं. हा, आणि स्थानिकचा असावा, तो बाहेरून आयात केलेला नसावा, कारण मागच्या उमेदवारांनी काही दिवे लावलेले नाही. हा कोणता विकास केला नाही, विकास जो होता तो आमदाराचा होता. ह्या जे मागच्या मेंबरना काही काम, कोणतेच कामं केलेले नाही, उरफाट फसवणूक केलेली लोकांची. आता आम्ही जो भाजपचे कार्यकर्ते जुने आहेत, एकनिष्ठ कार्यकर्ता भाजप, पण तरी बी जर डॉक्टर पिंगळेला तिकीट दिलं तर आम्ही त्याचं काम करणार नाही. फक्त कोणचा का होत नाही, तुमचा संभाजी उबाळे असन, गोवर्धन गोरे असन, रामनाथ कडुळे असन, राहुल हरिश्चंद्रे असन, यांना कोणाला बी तिकीट दिलं तर आम्ही काम करू. पण काय होतं, ओपनला जागा असताना ओबीसीच्या माणसाला तिकीट कसं द्यायचं? आणि या माणसाने सरळ सरळ फसवणूक केली. मागच्या वेळेस आम्हाला बाहेरून मतदान आणायला लावलं, त्या मतदानाचे आम्हाला पैसे दिले नाही, आमचे पैसे बुडून टाकले, गाड्या लावा लावल्या, त्या गाड्याचे पैसे बुडले डॉक्टर पिंगळेनी. मग यावेळेस कसं मतदान करायचं?
थोडक्यात यांचं म्हणणं असं आहे की जे मतदान करायचं ते मतदानासाठी ज्याच्यासाठी जो आरक्षित मतदारसंघ आहे त्यालाच मतदान करावं.
हो,
जुन्याला आम्ही किंवा जुन्याला नव्यानं जर पक्षानं संधी दिली तर आम्ही ते पक्षाच्या विरोधात जाऊन काम करू.
त्याचं काम आम्ही करणार, जाऊन काम करणार. हो,
आणि तो जो मराठा समाजाचा आहे म्हणजे किंवा ओपन जो कॅन्डिडेट आहे त्या कॅन्डिडेटला आम्ही निवडून देऊ. त्यांनी काही निवडक नावं घेतली. आता पक्ष काय विचार करतो, जसं तसं प्रत्येक पक्षामध्ये तसे राहणारे जे महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष आहे. आता शेवटी ते ज्यांना मतदान करते त्यांना ते मतदान करतात.
आम्ही यावेळेस पक्ष पाहणार नाही, कारण मराठा समाजावर कवर अन्याय होऊन द्यायचा.
पक्ष
कारण पहिल्याने जागा, आता जागा जर सुटली असती, एसीला सुटू ओबीसीला सुटू, ठीक आहे करतो आम्ही. पण आता जर ओपनला जागा सुटून जर दुसऱ्या दुसऱ्या कास्टाच्या माणसाला, तो बाहेरून आयात केलेल्या माणसाला जर तिकीट देत असेल तर कोणचाच कुठल्या नागरिक मतदान करणार, कोण्या तोंडार? बरं त्याचं काम बी नाही काही, काम काय आहे त्याचं? काहीच काम नाही ना. 5 वर्ष काय केलेले त्यांनी? उरघोट गावात गटतट केले, भांडणं लावले, बीटीम तयार केले, असं एकाला अंगाशी एकाला बोंगाशी. त्यामुळं पूर्ण पूर्ण वर्ग परिसरातील ताड हदगाव सरकार पूर्ण नाराज आहे डॉक्टर पिंगळेवर. त्यामुळं आमदार साहेबांनी बी विचार करावा, यावेळेस तिकीट देताना कुठला कवत नाही मराठा चेहऱ्याला तिकीट देण्यात यावा, बस.
एकंदर त्यांनी सांगितलेलं आहे की जुन्याला संधी नको, नव्याला संधी द्यावी आणि नवीन तो बी मराठा समाजाचा असावा, कारण तो सध्या सर्वसाधारणासाठी खुला असल्यामुळं तुम्ही त्यांना संधी द्यावी, नसता पक्षाचा उमेदवाराचा इथं पाडा होईल असं त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे.
हो, नवीन चेहऱ्याला. हो हो.
धन्यवाद दादा.